विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात? तुम्हाला आपण मंत्रिमंडळ जे आता नुकतंच खातेवाटप झालं ते सविस्तर मंत्रिमंडळ आपण इमेजच्या स्वरूपात तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक मार्क हा खूप महत्त्वाचा असतो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, तुम्हाला इमेजच्या स्वरूपात सर्व मंत्रिमंडळ पाहायला मिळेल. मित्रांनो, पहा मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभाग शिवेंद्र राजे भोसले, महिला व बालविकास कुमारी आदिती तटकरे, क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक आणि वक्फ दत्तात्रय भरणे, माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्य आशिष शेलार, पर्यटन खनिकर्म माजी सैनिक कल्याण शंभूराज देसाई, आदिवासी विकास अशोक उईके, बहुजन कल्याण दुग्ध विकास अक्षय ऊर्जा अतुल सावे, पर्यावरण आणि वातावरणीय बदल पशुसंवर्धन श्रीमती पंकजाताई मुंडे, पणन आणि राजशिष्टाचार अजयकुमार रावल, उद्योग आणि मराठी भाषा उदय सामंत. हे अत्यंत मराठी मित्रांनो. कौशल्य विकास व नाविन्यता रोजगार उद्योग व संशोधन मंगलप्रभात लोढा, अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण धनंजय मुंडे, मृदा व जलसंधारण संजय राठोड, शालेय शिक्षण दादाजी भुसे, जलसंपदा विदर्भ तापी कोकण विकास आपत्ती व्यवस्थापन निरीश महाजन, वने गणेश नाईक, पाणी पुरवठा आणि स्वच्छता गुलाबराव पाटील यांच्याकडे हे खातं दिलं गेलंय मित्रांनो. जलसंपदा गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ राधाकृष्ण विखे पाटील, उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कामकाज चंद्रकांत पाटील, वैद्यकीय शिक्षण हसन मुश्रीफ. मित्रांनो, आणि सर्वात महत्त्वाचे लाडके आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता उपमुख्य आहेत मित्रांनो. त्यांच्याकडे कोणतं खातं हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी? नगर विकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम हे त्यांच्याकडे खातं आहे मित्रांनो. अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क अजित दादा पवार यांच्याकडे आहे. महसूल खातं मित्रांनो, ह्याच्यावर प्रश्न विचारला जातो आणि हे लक्षात ठेवा मित्रांनो, चंद्रशेखर बावनकुळे. आणि सर्वात महत्त्वाचे व्यक्ती म्हणजे देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्याकडे हे खातं आहे मित्रांनो. गृह खातं, ऊर्जा, नवीकरणीय ऊर्जा वगळून विधी व न्याय, सामान्य प्रशासन विभाग आणि माहिती जनसंपर्क हे खातं आहे मित्रांनो त्यांच्याकडे.
नेक्स्ट मित्रांनो, गृह, शहर, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत मित्रांनो. उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृदा व जलसंधारण इंद्रनील नाईक हे राज्यमंत्री आहेत मित्रांनो. नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व वक्फ श्रीमती माधुरी मिसाळ हे राज्यमंत्री आहेत मित्रांनो. गृह ग्रामीणमध्ये गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार, खनिकर्म पंकज भोयर. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालविकास, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम श्रीमती मेघना बोर्डीकर ह्या राज्यमंत्री आहेत मित्रांनो. अर्थ व नियोजन, कृषी, मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, कामगार आशिष जयस्वाल. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण प्रकाश आबिटकर. सहकार खातं बाबासाहेब पाटील. हे प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. मदत व पुनर्वसन मकरंद जाधव पाटील. मत्स्य व्यवसाय बंदरे नितेश राणे यांच्याकडे हे खातं आहे मित्रांनो. कामगार आकाश फोंडकर. रोजगार हमी, फलोत्पादन, खार जमीन भरत शेठ गोगावले. परिवहन प्रताप सरनाईक. सामाजिक न्याय संजय शिरसाट. ग्राम विकास आणि पंचायत राज जयकुमार गोरे. अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य नरहरी झिरवाळ. वस्त्रोद्योग संजय सावकारे. मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व मंत्रिमंडळ आपण इमेजच्या स्वरूपात तुमच्याकडे देण्याचा प्रयत्न केला. तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. नक्कीच त्याचा आपला जो समोरचा व्हिडिओ असेल तर तो आपण तुमच्या कमेंटच्या ज्या प्रतिक्रिया येतील त्याच्यानुसार आपण समोरचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू. धन्यवाद.